तेवीस वर्षापासून सातत्यानं Sanskruti युवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून Pratap Sarnaik फाउंडेशन हा दहीहंडीचा उत्सव वर्तकनगरच्या महानगरपालिकेच्या शाळेवर आयोजित करतात. आणि त्याला प्रचंड प्रतिसाद लोकांच्या माध्यमातून मिळतोय. गेल्या वर्षी दोनशे एकोणसाठ मंडळानं भाग घेतला होता आणि त्याचबरोबर ह्या वर्षी ती संख्या वाढणार आहे, कारण Govinda मंडळ ह्या महाराष्ट्रामध्ये वाढत चाललेली आहे. आम्ही दरवर्षी एक लाख गोविंदाच्या गोविंदाला विम्यासाठी राज्य शासनाकडे साकडं घालायचो. ह्या वर्षी दीड लाख गोविंदांसाठी साकडं घातलं होतं आणि राज्य शासनानं एक कोटी बारा लाख पन्नास हजार रुपयाचं विम्याचं कवच दीड लाख Govinda पथकांना दिलेलं आहे. आजपर्यंत एक लाख सव्वीस हजार गोविंदांची नोंदणी त्यामध्ये झालेली आहे. आमच्या दृष्टीने अभिमानाची गोष्ट आहे आणि भविष्यामध्ये सुद्धा कुठल्याही प्रकारे ह्या विम्याचं संरक्षण त्यांना तर मिळालं पाहिजे, पण अपघात होऊ नये ही भूमिका असल्याकारणानं Pratap Sarnaik सातत्यानं क्रीडा प्रकारामध्ये गोविंदाचा समावेश व्हावा ही मागणी जी होती ती पूर्ण केल्यामुळे आता ही अपघातांची मालिका जी आहे ती थांबवावी आणि त्यांना संरक्षण मिळावं हा त्या पाठीमागचा उद्देश आहे. मी आपल्या माध्यमातून सगळ्या Govinda पथकांना आजही आवाहन करतो.